छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाबाई आंबेडकर. या भारतामध्ये एकच बाप होऊन गेला, स्वर्गामध्ये गेला तरी पण स्वर्गातल्या छत्तीस कोटी देवांनी त्या बापाला हात जोडून वंदन केले. असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे उद्धारक, थोर कायदे पंडित, युगांचा युगांधर, बोधिसत्व विश्वरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर नसून ती शेतकरी आणि कष्टकरी यांच्या तळहातावर तरलेली आहे असे सांगून जाणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अशा सर्व तमाम महापुरुषांना व त्यांच्या विचारांना मी सर्वप्रथम त्रिवार वंदन करते. मी दिक्षा PRAKASH GAJBHARE, वर्ग नववा. आज आपण सर्वजण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. जेव्हा संपूर्ण मानव जातीला हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून बाहेर पडायचं होतं तेव्हा एक सूर्य उगवला. हा केवळ एक सूर्य नव्हता, हा क्रांतीचा अग्निगोल होता ज्याने विषमतेच्या जंगलात वणवा पेटवला. आज आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत त्या अग्निवीराची जयंती साजरी करायला नाही, तर त्यांच्या विचारांची मशाल आपल्या आयुष्यात पेटवायला. चौदा एप्रिल या दिवशी केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला नाही, तर काळाने घेतलेला कलाटणीचा दिवस आहे. ही त्या दिवशीची नोंद आहे जेव्हा अंधारात गाडलेल्या समाजाच्या नशिबात प्रकाश पडला. हा तो दिवस आहे जेव्हा अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या दलित, शोषित, वंचित समाजाला एका सूर्याचं दर्शन झालं. कारण या दिवशी दलितांचे उद्धारक, थोर कायदे पंडित, युगांचा युगांधर, बोधिसत्व विश्वरत्न परम पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एक क्रांती सूर्य जन्माला आला होता. हा केवळ एक जन्म नव्हता, हा क्रांतीचा उदय होता. हा अवतार नव्हता, हा विचारांचा महास्फोट होता. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ जन्म घेतला नाही, तर त्यांनी लाखो करोडो लोकांना पुन्हा जन्म दिला. ज्याने हजारो वर्ष अंधारात गाडलेल्या समाजाला स्वातंत्र्याचा सूर्य दाखवला. हे स्वातंत्र्य होते मानवी हक्क मिळविण्याचे, हे स्वातंत्र्य होते शिक्षणाचे, हे स्वातंत्र्य होते सामाजिक परिवर्तनाचे, आणि हे स्वातंत्र्य होते माणसाला माणूस म्हणून जगण्याचे. आणि म्हणूनच माणसाला माणूस म्हणून जगण्याचे हक्क मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ मानव नसून महामानव आहेत.
या देशात माणूस होण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो हे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून शिकलो. कारण या देशात जन्म हा माणसांचा असतो, परंतु शिक वागणूक ही जनावरांची दिली जाते. जात, धर्म, वर्ण, लिंग यांच्या नावाखाली समाजाला गुलाम केला गेला, परंतु त्या गुलामगिरीतून माणसाला मुक्त करणारा एकच महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. आणि म्हणूनच मला म्हणावंसे वाटते, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने हैं, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने हैं, लेकिन गुलामों को इंसान बनाकर सिर्फ एक ही बादशाह बने हैं और वो है मेरे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. न्यायशास्त्र, अर्थशास्त्र, राजकारण, तत्वज्ञ, समाज सुधारक, लेखक, भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार अशा अनेक पैलूंचे एकत्रीकरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. एक व्यक्ती आपल्या एकाच जीवन काळात किती मोठे कार्य करू शकतो, किती मोठा संघर्ष करू शकतो, किती मोठे परिवर्तन घडू शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन होय. चौदा एप्रिल या दिवशी केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला नाही, तर एका नव्या भारताची बीज पेरली गेली. जिथे अंधार होता तिथे दिवा लागला, जिथे माणूस माणसाची वागणं विसरला होता तिथे माणुसकीचा गंध दरवळला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार हे नव समाजाचे नीतिमूल्य आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ संविधान लिहिलं नाही, तर त्यांनी सामाजिक न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य ही मूल्य कोरून ठेवली आहेत. त्यांनी समाजातील अंतिम वर्गाला विचारात घेऊन संविधान तयार केलं. गरीब, शोषित, अवहेलितांना न्याय मिळवून देण्यासाठी ते आजन्म झगडले. मित्रांनो, आज आपण ज्या शैक्षणिक संधी, कायद्याने मिळणारे हक्क, मतदानाचा हक्क, आरक्षण, समान वेतन, स्त्री पुरुष समानता याचा आनंद घेत आहोत, या प्रत्येक गोष्टीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. त्यांनी केवळ दलित वर्गासाठी संघर्ष केला नाही, तर संपूर्ण भारतीयांसाठी संघर्ष केला. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलित वर्गाचे नेते नाहीत, तर ते संपूर्ण मानवतेचे महामानव आहेत. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय, उद्या पुन्हा विसरतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अपूर्ण स्वप्न आजही अपूर्ण आहे, एक समतावादी समाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खरी जयंती तेव्हाच साजरी होईल, त्यांना खरी श्रद्धांजली तेव्हाच अर्पण होईल जेव्हा आपण त्यांचे स्वप्न हे पूर्ण करू. जेव्हा या भारतामध्ये कोणी ओळख सांगताना सर्वप्रथम म्हणेल की मी भारतीय आहे आणि भारतीयच राहणार, अशी ओळख जेव्हा देईल तेव्हा खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी श्रद्धांजली प्राप्त होईल.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य इतके महान आहे की त्यांच्या कार्यांची महती मी थोडक्यात सांगू शकत नाही आणि त्यांचे जीवन चरित्र सांगणे म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेणे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य इतके महान आहे, त्यांचा त्याग इतका महान आहे, त्यांचे संघर्ष इतके महान आहे की त्यांच्या त्यागाची, कष्टाची ही उंची कोणीही मापू शकत नाही. आणि म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, सूरज को हथेली से कभी ढक नहीं सकते, सूरज को हथेली से कभी ढक नहीं सकते, समंदर की लहरों को कभी रोक नहीं सकते. ये आसमान तेरी ऊंचाई पता है हमें, ये आसमान तेरी ऊंचाई पता है हमें, लेकिन मेरे भीम जी की ऊंचाई कोई कभी माप नहीं सकते, मेरे भीम जी की ऊंचाई कभी माप नहीं सकते. रुतबा मेरे सर को आपके संविधान से मिला, रुतबा मेरे सर को आपके संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे आपके संविधान से मिला. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला, लेकिन हमें तो मुकद्दर भी आपके संविधान से मिला. एक तरफ अंबेडकर के खिलाफ दुनिया सारी थी, एक तरफ अंबेडकर के खिलाफ दुनिया सारी थी और धर्म के नाम पर चलने वाली वो गद्दारी थी, लेकिन दुश्मन मेरे भीम का कुछ ना कर सके, क्योंकि कलम मेरे भीम की तलवार से भारी थी. ना छुरी रखती हूँ ना पिस्तौल रखती हूँ, ना छुरी रखती हूँ ना पिस्तौल रखती हूँ, बाबा साहब की बेटी हूँ, दिल में जिगर और इरादों में तेज धार रखती हूँ, इरादों में तेज धार रखती हूँ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. जय भीम, जय भीम, जय भीम, धन्यवाद.